नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, दागिन्यांचे अनेक प्रकार आपल्याला माहिती आहेत. तसेच मंगळसूत्रांमध्येही आता खूपच वेगवेगळे प्रकार आणि डिझाईन्स येत आहेत. महाराष्ट्रातही वेगवेगळ्या भारतीय लोकांचे मंगळसूत्र व त्यांची डिझाईन्स ही वेगवेगळी आहे. मंगळसूत्र सौभाग्य अलंकारासोबतच सौंदर्य वाढवण्यासाठीही वापरलं जातो. त्यामुळे नवनवीन व फॅन्सी डिझाईन्सचे मंगळसूत्र घालण्यास स्त्रिया प्राधान्य देत आहेत. मी खास तुमच्यासाठी मंगळसूत्रांची नवीन व युनिक असे trending प्रकार घेऊन आली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, सध्या अशा प्रकारचे चोकर मंगळसूत्र खूपच fashion मध्ये आहे. हे मंगळसूत्र गळ्यालगत घातले जाते, तसेच ते खूपच सुंदर दिसते. या मंगळसूत्रांमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स व ट्रेंडी पॅटर्न्स पाहायला मिळतात. या चोकर मंगळसूत्रातील हा लेटेस्ट पॅटर्नचा गोल्डन आणि काळ्या मण्यांच्या कॉम्बिनेशनमुळे आणि स्टोन्सचे असे पेंडेंट कॉम्बिनेशनमुळे आणि स्टोन्सचे पेंडेंट कॉम्बिनेशन आणि याला जोडलेले असे मोती हे कॉम्बिनेशन खूपच छान दिसते. तसेच या मंगळसूत्रांबरोबर परफेक्ट मॅचिंग असे कानातलेही मिळतात. सिल्क साड्यांवर असे मंगळसूत्र खूपच छान दिसतात. तसेच एक सरीमधील असे चोकर मंगळसूत्रही खूपच क्यूट व नाजूक दिसतात. डायमंड पेंडेंट याला स्टायलिश लुक देते. तसेच अशा मंगळसूत्रांमध्ये मल्टी कलर बीड्स आपल्याला बघायला मिळतात. मॉडर्न आणि स्टायलिश आणि क्लासी पॅटर्नचे मंगळसूत्र हे घातल्यावर खूपच छान दिसते. तसेच तीन ते चार सरींमधील असे युनिक डिझाईनचे चोकर मंगळसूत्रही खूपच छान वाटते आणि हाय क्लास लुक देते. पैठणी साडीवर, काठपदर साडीवर, सिल्कच्या साडीवर किंवा कोणत्याही डिझायनर साडीवर तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र हे नक्कीच घालू शकता. तसेच असे दोन जोंधळे मण्यांचे मंगळसूत्रही खूपच छान वाटते. क्रिस्टल ब्लॅक बीड्समध्ये डिझाईन केलेले असे चोकर मंगळसूत्र खूपच ट्रेंडमध्ये आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा मंगळसूत्राचा प्रकार आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling, bye. पुढील व्हिडिओमध्ये मी मंगळसूत्राचा आणखीन एक नवीन trending प्रकार घेऊन येत आहे. त्यासाठी स्टे ट्यून.